महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या रचनेमुळे जगभरात ख्याती असलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांची आज ही अवस्था आहे. यावर अनेक प्रश्नचिन्हे देखील उभे राहतात. अगदी त्याच अनुषंगाने विविध स्वराज्यप्रेमी मावळे, शिवभक्त, वेगवेगळ्या संस्था या आपापल्या परीने गड किल्ल्यांच्या संवर्धन मोहीम राबवत असताना आपण सोशल मीडियावर पाहत असतो. परंतु महाराष्ट्र आपल्या सांस्कृतिक वारसा, परंपरा व स्वराज्य निर्मितीचा पराक्रमी इतिहास सोबत विविध संप्रदायासोबत जगभरातील सर्वाधिक संत देशाला या महाराष्ट्र भूमीतून मिळालेल्या या भूमीत आज या किल्ल्यांची अवस्था इतकी बिकट का आहे, हे प्रशासनाला का दिसू नये? हेही मान्य आहे की भारत स्वतंत्र होण्याआधी इंग्रजांच्या पद्धतीने रडून गेल्यानंतर ऐतिहासिक पुरावे आहेत. हे पाहताना आज डिजिटल युगात गेल्या अनेक वर्षापासून विविध स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचाच फक्त महाराष्ट्र वापर तर करत नाही ना, कारण या अवस्था खूप काही सांगून जातात. तर आज आपण स्वराज्याची चौथी राजधानी असलेल्या साताऱ्यातील अजिंक्यताराला भेट देणार आहोत. या किल्ल्याची विविध आकर्षक इतिहास जडलेला आहे. त्यासोबतच सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजारी असतानाच्या विश्राम करण्यासाठी अजिंक्यतारा या किल्ल्यावर तब्बल दोन महिन्यापेक्षा अधिक वेळ छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याच्या सोबत काढला. सोबतच अजिंक्यतारा गड हा राणी ताराराणी यांनी शेवटचा श्वास घेतलेला गड देखील मानला जातो. विविध धाडसी वेळेवर या गडकिल्ल्यांनी स्वराज्याची स्थापनाच्या वेळी मोलाचं सहकार्य मिळवलं. पण यावेळी सदर माहिती आणि खदखद या डिजिटल मीडियासमोर यावं या उद्देशाने आंतरराष्ट्रीय हिंदी परिषद असेल, बजरंग दल असेल, अशा विविध संस्थेच्या महत्त्वाच्या कार्यस्थानी असलेले शिवभक्त गुरुनाथजी मुंबईकर व भारतीय जनता पार्टी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक हरीश केणी यांच्यासह काही मावळ्यांनी या किल्ल्याला भेट दिली व प्रशासनाला विविध मागण्या केल्यात. नेमकं काय विषय आहे हा? किल्ल्यांची अवस्थेबद्दल हरीश केणी सरांना काय वाटतं या संदर्भात आपण एक नजर टाकूया. पाहूया महाराष्ट्र छत्तीसचा ग्राउंड रिपोर्ट.
या ठिकाणी गुरुनाथजी मुंबईकर, निवृत्तीजी आणि आमचे काही सवंगडे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे च्या गडकिल्ल्यांचे भेट देतच असतो आणि आज आम्ही या ठिकाणी सातारा या ठिकाणी अजिंक्यतारा ह्या किल्ल्यास भेट देण्यास आलेलो आहोत. परंतु या ठिकाणी आल्यानंतर अतिशय वाईट वाटतो की स्वराज्याची राजधानी असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आजारी असता दोन महिने वास्तव्य केलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज या ठिकाणी ह्या किल्ल्याची राजधानी म्हणून, स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून या किल्ल्याचा वापर केलेला आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर अतिशय वाईट वाटतो की इथले जे वाडे आहेत किंवा जुने अवशेष आहेत, अतिशय दयनीय अवस्था आहे. माझी शासनाला विनंती आहे की हा नवीन पिढीला हा इतिहास, कारण या ठिकाणी बरेचसे पर्यटक येत असतात, परंतु त्या ठिकाणी या अशी वाईट अवस्था बघल्यानंतर त्या पर्यटकांच्या मनातही एक म्हणजे आपले राज्यकर्ते काय करतात आणि एवढे वर्ष आणि एक राजधानीचा ठिकाण असून या किल्ल्यांची भग्न अवस्था आहे. ही भग्न अवस्था यांची डागडुजी करून एक चांगल्या अवस्थेत त्यांना निर्माण केले पाहिजे, कारण नवीन पिढी इथं आल्यानंतर नक्कीच त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊन एक चांगले विचार ते रुजले जातील. धन्यवाद.